नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. सोयाबीनचे मोठे क्षेत्र ठरतंय वांझोटे, सोयाबीनला शेंगाच नाही. पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे पूर्ण. वरुण राजाची कृपा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला, सरासरीपेक्षा अधिक पावसाची नोंद. ई पीक पाहणीबाबत महत्त्वाची अपडेट. ई पीक पाहणीसाठी 8 दिवसाची मुदतवाढ. सांगली जिल्ह्यात द्राक्षफळ छाटणीची तयारी सुरू. धुळे नंदुरबारला 18 कोटीचा निधी, ठिबक सिंचनासाठी 3 वर्षानंतर मिळाला निधी. केंद्र सरकारच्या शेतीविरोधी धोरणावरून शरद पवार यांचा हल्लाबोल. राजकीय भूकंप, अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार. सरकारने शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला, पण शेतकरी समाधानी नाही. सोयाबीन निर्यातीचा निर्णय घ्यावा, रविकांत तुपकर. सलग सुट्ट्यांमुळे अतिवृष्टीच्या सर्वेचे काम संथ गतीने. नांदेडला ई पीक पाहणीचे अर्ध क्षेत्र बाकी. निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारला शेतकऱ्यांचा पुळका. मूंग उडदाची बाजारात आवक होताच भावामध्ये घसरण. शेतकऱ्यांना दिलासा दिल्यानंतर 24 तासातच खाद्यतेलाच्या किमती वाढत्याच कशा? सर्वसामान्यांनी थोडाशी कळ सोसावी, रविकांत तुपकर. सर्वसामान्य ग्राहकांना झटका, खाद्यतेलाच्या दरात मोठी वाढ. कच्च्या तेलावरील आयात शुल्क वाढवल्यानंतर दरवाढ. शेतकरी हरकला, ग्राहकाला चिंता. खाद्यतेल किलोमागे 25 रुपयापर्यंत वाढले. कांद्यालाही भाववाढ, सोयाबीनही वधारणार. अमरावतीमध्ये सोयाबीनला कमीत कमी 4600 रुपये तर जास्तीत जास्त 4811 रुपये भाव. बांगलादेशातील राजकीय अस्थिरतेचा नगरला फटका, तब्बल 180 कोटीचे दुधाची भुकटी पडून. नमो शेतकरी व pm kisan निधीचे 2-2 हजार रुपये म्हणजे 4000 रुपये सोबतच मिळण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरमध्ये हे पैसे मिळण्याची शक्यता आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.